अं, तर इकडची आहे ती माझी थोरली आत्ते आणि ही आहे ती माझी धाकटी आत्ते.
हाय कर
हाय
तर अं, आम्हाला खूप भारी वाटतं असं एकत्र सगळी भेटतो आम्ही आणि
हाय
मस्त माहेरी आल्यानंतर
मस्त माहेरी आल्यानंतर वाटतंय सर्वांच्या गो गोळ्या मेळ्यानं जेवल्यानंतर आमच्या मनाचं समाधान होते.
आमची माणसं जेवलो
दरवर्षी
दरवर्षी असंच यावं आणि असंच सगळ्या गोळ्या मेळ्याने एन्जॉय करावा असं वाटतं.
एन्जॉय करावं.
ए तुझ्या मम्मीच सांग की या नंदा आहे भाऊ
हा मम्मीला पण आमच्या कसं मम्मी आमची बघा.
ए मम्मीला लाव की बोलाय.
नाही नाही मी नाही नाही
मम्मीला
हा का आम्हालाच लावतीयस बोलाय.
मम्मी बोल ग.
बोला वाईच बोला की वाईच
बोला की.
नंदा
बोल की
हाय म्हणा की
नंदा
मम्मी.
हाय तर म्हणा.
आल्यानंतर आम्हाला मला खूप खुशी
कसं वाटतंय मम्मी तुला?
काय म्हणू
होते मला.
काय तुला वाटतंय ती म्हण.
अहो हाय म्हणा.
सगळ्या नंदा आल्या की.
अहो हाय म्हणा की.
हाय नको कसं वाटतंय मम्मी?
हाय नाही म्हणायचं
हाय सगळे जेवले माझं मला समाधान
हाय.
हा
झालं मी आता जेवाय बसले.
म्हण. म्हण काय म्हणायचं अगं म्हण की छान वाटतंय.
काय नाही म्हणत मी दे इकडं आमच्या नंदुबाई बघते ते का.
आमची मम्मी ना पहिल्यापासून लग्न झाल्यापासून ती तीच म्हणजे सगळ्यांचं करायची.
म्हणा की काय
आणि आमच्या घरात ना सगळ्या नंदा आणि आमचे जेवढे पाहुणे आहेत जवळचे ते सगळे मदत करतात. आमची मम्मीला एकटी पडू देत नाही त्यामुळे ही यात्रा खूप छान होते. म्हणजे मम्मी करतेच पण मम्मीच्या सोबत सगळे असतात ना त्यामुळेच ही यात्रा कायम सक्सेसफुल होते. खरं श्रेय सगळ्यांचं आहे आमच्या यात्रेचं यशस्वी होण्यापाठीमागे.